मूलभूत सुखसोयीचा विकासासाठी व वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी 1500 कोटी रुपये बाब क्रमांक 88 द्वारे दर्शवण्यात आलेले आहेत. या पैशाचं वाटप कसं होतं? नाही नाही, नगर विकासला काय पैशाची कमीच नसते, त्याची काय काळजी करू नका. पण आता थोडंसं घर्षण दिसतं आजकाल, कारण का सोडताना कमी सोडतात, ते चालू असतं. अध्यक्ष महोदय, पैशाचं वाटप आम्हाला अध्यक्ष महोदय काय मिळण्याचं काय म्हणजे आशाच राहिलेलं नाही. आम्ही फक्त असं बघतो, येत आहेत येत आहेत येत आहेत, ते जातात कुठे कळत नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न आ वासून उभा आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पाणीच नाही. काल सगळ्या गरिबांनी मोर्चा काढला, महानगरपालिकेकडे उत्तरच नाही, उत्तरच नाही. साधे पाईप घ्यायला पैसे नाहीत महानगरपालिकेकडे, पाईप घ्यायला. अध्यक्ष महोदय, मी नेहमी या ठिकाणी मांडत आलो आहे, MSRDC, MMRDA 44,000 कोटी, अमुक कोटी तमुक कोटी. हे आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री माझ्या नगरीतले, नगरसेवक होते. नाही मित्र आहेत, मित्र आहेत खरे, काय लाजायचं काय, फक्त ते आजकाल थोडंसं थोडंसं आता मोठे झालेत ते, मैत्रीचा दर्जा बदलतो. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री एवढं सगळं काम करत असताना या शहराला एक धरण दिलं असतं, त्यांच्या आयुष्यभर लोकांनी नाव काढलं असतं, आयुष्यभर. ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राला पाणी दिलं, मग ते शंकरराव चव्हाण साहेब असोत, यशवंतराव चव्हाण साहेब असोत, लातूरमध्ये पाणी देणारे विलासराव देशमुख असोत, शहर त्यांना विसरत नसतं. पवार साहेब तर काय, त्यांचं काय, ते सगळ्याच म्हणजे सगळीकडेच त्यांचं योगदान आहे. पण अध्यक्ष महोदय, आमच्या शहरात पाणीच नाही हो. माझ्या इथे मी 4 वेळा सूचना मांडली मागच्या 3 अधिवेशनामध्ये, 4 वेगवेगळ्या माध्यमातून येतोच आहे पाण्याच्या प्रश्न.
स्वतः उपमुख्यमंत्र्यांच्या, म्हणजे ते तेव्हा नव्हते नगरविकास म्हणून, इथे मंत्री महोदय सामंत साहेब बसले होते, ते म्हणाले की मी नगरविकासची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. त्यांनी सांगितलं आयुक्त बैठक घेतील, सगळे मार्गी लावतील. 1%ही प्रश्न मार्गी लागलेला नाही, 1%. मुंब्रा शहरामध्ये 60 टाक्या मंजूर झाल्या, 60 टाक्या बांधणार म्हणून. अधिकारी उत्तर काय देतात? कॉन्ट्रॅक्टर ऐकतच नाहीत. अरे कॉन्ट्रॅक्टरच्या जीवावर महानगरपालिका चालते, करा ना ब्लॅकलिस्ट त्याला. त्याची करोडो रुपयाची बिलं तुम्ही काढता आणि जेव्हा काम करण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही सांगता कॉन्ट्रॅक्टर ऐकत नाही आणि पाण्यासाठी लोकांना वणवण भटकावं लागतं. आज कळव्यातलं पाणी ठाणे शहराला पाण्याचा पुरवठा कमी होतो म्हणून ठाण्यातच थांबवण्यात आलेलं आहे आणि कळव्याला पाणी नाही. अध्यक्ष महोदय, हा विषय कधी सोडवणार? म्हणजे हे जे पैसे आहेत हे फक्त पेपरावर दाखवण्यासाठी आहेत की आपल्या लाडक्या आमदारांना, लाडक्या बहिणीसाठी सारखं, म्हणजे आपल्या लाडक्या आमदारांना की बाबा तुला किती पाहिजे, 50 कोटी घेऊन टाक, आम्हाला पैसे देऊ नका, आम्ही मागायला आले तर सांगा नाही देणार, जा. नागरिकांनी काय पाप केलंय, त्यांना तर द्या. अध्यक्षमध्ये खोटी बिलं तर अशी ठाणे महानगरपालिकेमध्ये निघतात की विचारतात सोय नाही. कंप्लेंट करून करून थकलो, काय दखल घ्यायला तयार नाही. कोर्ट दररोज कानाखाली वाजवते, दररोज इथे अनधिकृत इमारत आहे, तिथे अनधिकृत इमारत आहे. उगाच कोर्ट बिचारा आयुक्तांना काय ते विटनेस बॉक्समध्ये उभं करून ठेवते, आयुक्तांची चुकी आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या कायद्याप्रमाणे अनधिकृत बांधकाम जिथे झालं तिथला AMC, तिथला DMC, तिथला पोलीस अधिकारी यांची जबाबदारी नाही, यांची काहीच जबाबदारी नाही. अख्खं शहर अनधिकृत बांधकामाच्या विळख्याने वेढलं गेलंय, अख्खं शहर. ताई गेल्या आणि याच्याने पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. ताई ताई जाऊ नका, 2 मिनिटं थांबा, बसा 2 मिनिटं. अच्छा अच्छा, जाऊन या, जाऊन या, मी थांबतो. अख्खं शहर अनधिकृत बांधकामाने वेढलं गेलंय आणि बदनाम फक्त एखादा परिसर होतो. आज दिव्यासारख्या शहरामध्ये 160 इमारतींचं बांधकाम सुरू आहे, 160 इमारतींचं. कोण लक्ष देणार?
पार्किंग नाही, सिवरेज नाही, पाण्याचा सप्लाय नाही. मग चोरून पाणी घ्यायचं, लाईनी त्या सिवरेजच्या लाईनी खाडीत सोडून द्यायच्या, खाडीचं गटर झालो. आजपासून 20-25 वर्षापूर्वी तिथले जे स्थानिक आहेत, जे कोळी आगरी बांधव आहेत, ते असे जाळ्या टाकून मासे घेऊन यायचे. आता ते कोळी त्याच्यात पडला तर म्हणजे त्या विषाने मारायचा, अशी परिस्थिती आहे तिथे. अध्यक्ष महोदय, कोणी बघायला तयार नाही. माझी उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, तुमचं शहर आहे, या शहराने तुम्हाला मुख्यमंत्री पदापर्यंत पोचवलं, आपलं वजन आहे. आज अमित शहा असोत, अमित शहा साहेब असोत, नरेंद्र मोदी साहेब असो, आपल्या शब्दाला किंमत आहे. एखादा मोठा निधी घेऊन या ठाणे शहरासाठी. 2002 साली मी आणलेलं शाही धरण आजही पेंडिंग आहे. घ्या ना पैसा, घ्या आणि त्या शाही धरणाला सुरुवात करा, काळू नदीवरील धरणाला सुरुवात करा. जे फारच राग होतो यांना एकनाथ शिंदेचं नाव घेतल्यावर, गुलाबराव पाटलांना. काय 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 म्हणजे आम्ही बोलायचंच नाही त्यांच्याबद्दल?
अरे
तसं असेल तर बसतो खाली साहेब.
अरे बोला बोला, आव्हाड साहेब बोला.
म्हणजे तुम्हाला जबाबदारी दिली आहे का नगर विकासची?
बोला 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 बोला
फारच डिस्टर्ब होतात हे लोक, काय कळत नाही. चालतं, आमचे मित्र आहेत ते, असं गुलाबराव सोडा. अध्यक्ष महोदय, आणि हा तरीच खूप नाही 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 साहेब, काय माहिती, एक प्रश्न गंभीर आहे.
बोला बोला बोला, आपण बोला.
गुलाब जरा कोमजलेला दिसतो आजकाल. मी परवा त्यांच्या बाजूला बसलो होतो. गुलाबराव खरं सांगा, मी तुम्हाला विचारलं की नाही तुम्ही शांत शांत का आहात? म्हणाले जाऊ दे कशाला आता कशाला कोणाला अंगावर घ्यायचं, तुम्ही बघताय ना काय चालू आहे. हे आत्ता मला कळलं यार. नाही नाही, आत्ता कळलं मला. हे ते ज्या सारखे टोमणे मारतायत ना मला, त्याच्यावर ना मला कळलं की डाल में कुछ काला है.
चालू द्या. बोला बोला,
मी यांचं नाव घेतलंच ना, मी गुलाब म्हटलं,
आता बोलू द्या.
आम्ही कमळ पण म्हणेन.
हा बोला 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 Gulabrao Patil. अरे
अध्यक्ष महोदय, आव्हाड साहेब हे आमचे चांगले मित्र आहे. ते मुंब्रा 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 मुंब्र्याच्याच अवतीभोवती फिरतायत. खरं म्हणायला गेलं तर ते शिंदे साहेबांचे मित्र स्वतः कबूल करतात आणि शिंदे साहेबावर मी बोलल्यावर चिडतो असंही म्हणतात. सांगायचा अर्थ असा आहे की 7-8 वर्ष टर्म ते आमदार आहे, मंत्री आहे, पाण्याचा प्रश्न का सुटू शकला नाही हा माझा त्यांच्याकडे पण सवाल आहे. कारण की ते महाराष्ट्राला मार्गदर्शन करणारे नेते आहेत.
त्यामुळे मोदी साहेब आणि शहा साहेबांपर्यंत जाण्याची काही गरज नाही. आणि शिंदे साहेबांच्या बाबतीत बोलल्यानंतर मी तुम्हाला काहीच नाही म्हणलं, करूया असं बोललो. शेवटी साहजिक आहे, ते माझे नेते आहेत, त्यांच्यावर बोलल्यानंतर मी पण सहन करणार नाही, तुमच्या नेत्यावर कोणी बोललं तुम्ही सहन करणार नाही. आणि एकांतात झालेल्या गोष्टी तुम्ही पण मला काय बोलले, आमच्याही राष्ट्रवादीमध्ये काही खरं राहिलं नाही म्हणले.
चला चला, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
तर आता आहे की नाही, म्हणजे.
चला आव्हाड साहेब बोला, आव्हाड साहेब बोला. कन्क्लूड करा, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा,
नाही नाही, कंक्लूड करतो मी माझ्या, नाही नाही ते ठीक आहे, ते चालतं. माझ्या इंटिग्रिटीबद्दल या जगात कोणाच्या बापाला शंका येऊ शकत नाही, कोणाच्या बापाला माझ्या निष्ठेविषयी शंका येऊ शकत नाही, कोणाच्या बापाला.
कन्क्लूड करा.
ह्याच्यापेक्षा अधिक मला काय बोलायचं नाही. अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेबांवरती मी टीका केलेली नाही, अपेक्षा व्यक्त केली आहे.
चला कन्क्लूड करा आव्हाड साहेब, कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, मी आमदार आहे, 5-6 टर्मचा आमदार आहे. अहो, महानगरपालिका 40 वर्ष त्यांच्या हातात आहे. तुम्हाला सांगावी लागते हो साहेब, तुम्हाला, मला नाही, तुम्हाला सांगावी लागते.
चला कन्क्लूड करा साहेब.
जाऊ द्या. अध्यक्ष महोदय, माझ्याबद्दल त्यांनी शंका व्यक्त केली की मी 7-8 टर्मचा आमदार आहे. नाही, थोडंसं ज्ञान मलाही आहे. अध्यक्ष महोदय, महानगरपालिकेचं धरण बांधण्याचं काम महानगरपालिकेने करायला क्षेत्रात शिवसेना आहे ना सत्तेत दादा, 92 सालापासनं 35 वर्ष होते ना ते दादा. अहो दादा, 35 वर्ष तुमची संस्था आहे ना.
चला सन्माननीय सदस्य दिलीप बनकर.
पाच पाच शेवटची 2-3 मिनिटं द्या, 2-3 मिनिट, 2-3 मिनिट, 2-3 मिनिटं द्या.
नाही ना, कन्क्लूड तुम्हाला मगच म्हटलं, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा, संपवा.
हा ठीक आहे, ठीक आहे, कंक्लूड करतो. त्यामुळे शासनाकडे माझी आग्रहाची विनंती आहे की ठाणे शहराचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय.
हां
अनधिकृत बांधकामांचा विळखा वाढतोय, भ्रष्टाचाराने ठाणे महानगरपालिका पोखरली जाते आणि त्यामुळे ह्याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही.
ओके,
आणि आपलं कळव्याचं बोलतोय हो, तुम्हाला मुंब्रा मुंब्रा का दिसतो? का मुंबऱ्यामध्ये माणसं राहत नाहीत का? मारून टाका ना, मुंबऱ्यातल्या माणसांना मारून टाका,
चला दिलीप बनकर साहेब बोला.
मारून टाका. अध्यक्ष महोदय,
आज 2025-26च्या 2025-26च्या पुरवणी मागण्याच्या वर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहेत.
बोल
नगर विकास विभाग या ठिकाणी पूरक मागणी क्रमांक F1, F2, F3, F5, F6, F7 भाग क्रमांक 74 ते 92 व पृष्ठ क्रमांक 47 ते 59 नगर विकास विभाग महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सुखसोयींच्या विकासासाठी आणि वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी नगर परिषदांना अनुदान देण्यासाठी 1500 कोटी रुपये एवढे पुरवणी मागण्यांसाठी त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे.
आता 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 नाही नाही
माझ्या निफाड मतदारसंघामध्ये ओझर आणि पिंपळगाव या दोन नगरपालिका नगरपरिषदा नवीन त्या ठिकाणी झालेल्या आहेत आणि निफाड ही नगरपंचायत असलेली स्थानिक स्वराज्य संस्था त्या ठिकाणी आहे. यामध्ये ओझर असेल किंवा पिंपळगाव बसवंत असेल, या नवनिर्मित नगरपरिषदा असल्याने येथील मूलभूत सोयीसुविधांचा विचार करता या शहरांचे होत असलेले विस्तारीकरण विचार करता या शहरातील रस्ते व सांडपाणी व्यवस्थापनाबरोबरच घनकचऱ्याची देखील त्या ठिकाणी व्यवस्था करणे.
काय झालं?